आयुर्वेदामध्ये पत्थरचट्टा अत्यंत गुणकारी औषध मानले जाते. याचा उपयोग अनेक रोगावर इलाज म्हणून केला जात असतो. पत्थरचट्टा इंग्रजीमध्ये कालाचोनिनाटा असे म्हणतात. पत्थरचा उपयोग अनेक प्राचीन काळापासून अनेक आजारावर बरे करण्यासाठी केला जात आहे. किडनी, लघवीचे समस्या याकरता पत्थरचट्टा उपयोग रामबाण मानला जातो. किडनीच्या अनेक समस्यावर याचा उपयोग केला जातो. मूतखडा असे गंभीर आजारावर याचा उपयोग केला जातो. यावर लघवीच्या अनेक समस्या याचा उपयोग केला जातो. शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास याचा जास्त उपयोग केला जातो. आयुर्वेद याला भस्म पथरी, पाषाणभेद आणि पणकुटी असे नावाने ओळखले जाते. तरी मग आपण पाहूया पत्थरचट्टाचा उपयोग, लघवीच्या समोर उपाय आणि याचा उपयोग कसा करतात ते. पत्थरचट्टा भारतात असलेला बारामाही झाड आहे. तो जवळजवळ सर्व भागात पाहायला मिळतो. याचे देठ मोकळ असतात आणि दांडीचा रंग लाल असतो. याचा पानाचा रंग हिरवा असतो आणि थोडे मोठे पाने असतात. पत्थरचट्टा चे फायदे. लघवी करताना जर जळजळ किंवा आग होत असेल तर पत्थरचट्टाचा उपयोग खूप फायद्याचा असतो. पत्थरचट्टाचा उपयोग अनेक वर्षापासून केला जाते. जर आपण रोज सकाळी पत्थरचट्टा काढा करून पिला तर लघवीचे आग आणि जळजळ कमी होण्यास मदत होईल. याकरता पत्थरचट्टा काढा बनवण्यासाठी काही पत्थरचट्ट्याचे पाने घ्या, ते चांगले धुवून घ्या. एक ग्लास पाणी घेऊन त्यामध्ये हे पाणी टाका, चांगले उकळू द्या. नंतर गाळून घेऊन सकाळी हा काढा प्या, फरक नक्कीच जाणवेल. पुरुषांमध्ये लघवीचे इन्फेक्शन झाल्यावर पत्थरचट्टाचा उपयोग अनेक वर्षांपासून केला जात आहे. पत्थरचट्टाचा पानांचा रस काढून नियमित दररोज सेवन केल्याने इन्फेक्शन समस्या नाहीशी होण्यास मदत होईल. युरिन इन्फेक्शन किंवा UTI ही समस्या महिलांमध्ये जास्त प्रमाणात दिसून येते. आपण याचा उपयोग आयुर्वेदिकपणे केला तर फायदा होईल. त्याकरता आपण पत्थरचट्टाचा पानाचा रस किंवा काढा करून पिल्याने फरक पडतो. याकरता पत्थरचट्टा 3 ते 4 पाणी घेऊन एका ग्लासात उकळा आणि ते पाणी अर्ध्या ते पाणी कोमट असल्याबरोबर हलके कोमट असल्यावर सेवन करा. आपण दररोज याचे सेवन केल्याने UTIची समस्या नाहीशी होण्यास मदत होईल. तसेच रक्तस्राव झाल्यामुळे महिलांना इन्फेक्शनचा सामना करावा लागतो. वेजनॉल इन्फेक्शन झाल्यावर प्रायव्हेट पार्टमध्ये खाज आणि आग ही समस्या होत असते. या समस्यासाठी पत्थरचट्टाचा उपयोग रामबाण असतो. आपण वेलनॉल इन्फेक्शन करता याचा काढा करून घ्या. हा काढा काही दिवस घेतल्यास फरक पडण्यास मदत होईल. त्याचबरोबर आपण यामध्ये मध टाकूनसुद्धा काढा पिऊ शकता. लघवीच्या सगळ्या समस्येकरता पत्थरचट्टा उपयोग रामबाण मानला जातो. काही लोकांना म्हणजे लघवी राहून राहून येत असते. ही समस्या दूर करण्यासाठी आपण पत्थरचट्ट्याचा पानाचा रस मधासोबत घेतल्यास आपली लघवी राहून राहून येण्याची समस्या दूर होण्यास मदत होईल. काही महिलांना योनिस्राव होत असतो. ही अनेक कारणामुळे होत असते. ही समस्यामध्ये पत्थरचट्टा उपयोग करू शकतो. या समस्येमध्ये योनीमधून तरल पदार्थ डिस्चार्ज होणे चालू असते. यामुळे वेजनल इन्फेक्शन समस्या निर्माण होत असते. या स्रावाच्या समस्येपासून सुटका करण्यासाठी आपण पत्थरचट्टाचा काढा करून त्यामध्ये मध घालून दररोज सकाळी घेतल्याने फरक पडतो. ज्या लोकांची डोक्याची समस्या असते आपण ह्याकरता पत्थरचट्टा वापरून दूर करू शकतो. आपण ह्याकरता पत्थरचट्ट्याचे काही पाने घ्या, त्याला बारीक पिसा किंवा वाटून घ्या, त्याचा लेप करून डोक्याला लावा. हा लेप लावल्याने आपले डोकेदुखी थांबण्यासोबत मायग्रेनची समस्या दूर होण्यास मदत होईल. जर शरीराला कुठे जखम झाली असेल तर ते ते निशाण राहतात, त्यामुळे वाईट वाटत असते. ह्याकरता पत्थरचट्टा उपयोग होऊ शकतो. याकरता आपणास पत्थरचट्टा याचे पाणी गरम करून हातावर चोळावे लागेल. जिथे जखम झाली त्या जागेला ह्या लेप लावा. असे केल्याने जखम लवकर भरून येण्यास मदत होईल आणि जे आपले जखमेचे व्रण असतात ते सुद्धा नाहीसे होण्यास मदत होईल. त्याचबरोबर फोड सूज ठीक करण्यासाठी मदत होते. ज्या लोकांना बीपीची समस्या असते त्यांनी पत्थरचट्ट्याचे सेवन केल्याने बीपी नॉर्मल होण्यास मदत होईल. त्याकरता त्यांनी पत्थरचट्ट्याच्या पानाचा रस काढून दिवसातून 3 वेळा घेतल्याने उच्च रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. त्वचेवर लाल चट्टे आणि फोड ही समस्या लोकांना असतात. त्यांनी पत्थरचट्ट्याचा अर्क काढून फोड आलेल्या जागेवर किंवा लाल चट्टे जिथे उठते त्या तिथे लावल्याने दिवसातून 1 ते 2 वेळा दिवसातून 2 ते 3 वेळा लावा. त्याबरोबर आग येणे आणि सूज कमी होण्यास मदत होते. ज्या लोकांना डोळ्यामध्ये दुखत असते त्याकरता आपण पांढऱ्या चट्टाचा रस काढून डोळ्याच्या भोवती लावल्याने डोळ्याचे जे पांढऱ्या जागा दुखते ते दुखणे दूर होण्यास मदत होईल. पांढऱ्या चट्टामध्ये अँटीव्हायरस आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात. तोंडामध्ये जे दुर्गंधी येते त्यावर दातामध्ये जे दुखत असल्यास पट्ट्याचा रस लावला दातदुखीबरोबर तोंडाची दुर्गंधी कमी होण्यास मदत होईल.